गुढी पाडवा सण पर्यावरणपूरक साजरा करावा यासाठी बापट कॅम्प इथल्या कुंभार माल उत्पादक सोसायटीमध्ये कडुनिंबाची रोपं दत्तक देण्यात आली. वनस्पतीजन्य रंगांचा वापर करून साखरमाळा तयार कराव्यात, गुढीच्या निर्माल्यापासून सेंद्रिय खत तयार करावं असं आवाहन निसर्गप्रेमी संस्थेचे अनिल चौगुले यांनी केलं.
दलित मित्रा बापूसाहेब पाटील ग्रंथालय संचलित निसर्ग मित्र परिवार, स्वरा फाउंडेशन, वुशू असोसिएशन आणि आदर्श सहेली मंच यांच्या वतीनं पर्यावरणपूरक गुढीपाडवा या विषयावर कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला उद्योगपती सागर जाधव, डॉक्टर राजेंद्र देवरे, प्रमोद माजगावकर, अनिल चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीलाच मान्यवरांच्या हस्ते महिलांना कडुलिंबाची रोपं दत्तक देण्यात आली. ग्रामीण आणि शहरी भागातील सुमारे 150 निसर्गप्रेमी मंडळींनी वनस्पतीजन्य रंगांचा वापर करून साखरमाळा बनवल्या आहेत. या माळांचा गुढीपाडव्यासाठी वापर करावा. गुढीसाठी जुन्या मेसकाठीचा वापर करावा. गुढीच्या निर्माल्यापासून सेंद्रिय खत तयार करावं. धान्य किडू नये यासाठी गुढीला वापरलेल्या कडुलिंबाच्या पाल्याचा वापर करावा, असं आवाहन अनिल चौगुले यांनी केलंय. हळद, बीट, गोकर्ण, कढीपत्ता, शेंद्री अशा वनस्पतींच्या रंगांपासून साखरमाळा तयार करण्याची प्रात्यक्षिकासह माहिती राणीता चौगुले, अस्मिता डोंगरे यांनी दिली. यावेळी सतीश वडणगेकर, सविता पाडळकर, महेंद्र नागावकर, निलेश कुंभार, दिनकर कुंभार, प्राजक्ता माजगावकर उपस्थित होते.